मी काय म्हणलं ह्यांना काल की आता पोरांना शाळेला सुट्टी लागली ना, मग मी माझ्या माहेराला जाणार आहे. तर कालच्यापासून मला वीस ते पंचवीस वेळा झाला ह्यांचं विचारायचं की तू कधी जाणार आहेस म्हणून. मी काय म्हणलं की ज्या वेळेस माझ्या पैसे येतील ना त्यावेळेस जाणार आहे. मग मला म्हणलं की किती लागतील तुला पैसे? मी काय म्हणलं एक हजार रुपये लागतील. लगेच त्यांनी आज सकाळी सकाळी ही काय एक हजार नाही तर दीड हजार रुपये आणून दिल्यात मला. आणि मला काय म्हणलं की पाचशे रुपये तुला एक्स्ट्रा घे, पण पहिली आजच्या आज माहेराला जा निघून. हाय का आता? पण मी म्हणत्या मला एवढी माहेराला घालवायची गाय का लागली यांना? यांचं काय बाहेर लफडं बिपडं तर नसल, काय सांगता येते बाया. पण मी पण काय कमी नाही हुशार, घरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावून जाणार आहे.